वाईनसाठी नाशिकला जी I tag प्राप्त झालेला आहे. या वाईनची निर्मिती प्रक्रिया नेमकी कशी असते आपण जाणून घेण्यासाठी फेरफटका मारूया नाशिकमधल्या वाईन विलेजचा.
मी सध्या उपस्थित आहे सोमा वाईन व्हिलेजमध्ये. सोमा वाईनची नुकतीच थाईफेक्स दोन हजार सतरासाठी निवड करण्यात आली आहे. आंतरराष्ट्रीय दर्जावर दखल घेण्यासारखं काय वैशिष्ट्य आहे या सोमा वाईनचं, हे आज आम्ही तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. चला तर मग माझ्या समवेत सोमा वाईन व्हिलेजच्या सफरीवर.
पंचवीस एकरावर पसरलेलं सोमा वाईन व्हिलेज. वाईन निर्मितीसाठी इथल्या मळ्यांमध्ये विविध जातींच्या द्राक्षांची लागवड केली जाते.
वाईन बनवण्याच्या प्रक्रियेतली सर्वात प्राथमिक आणि पहिली प्रोसेस म्हणजे ग्रेप हार्वेस्टिंग, आणि त्याचीच इथं सध्या सुरुवात आहे. आपण बघू शकतोय की कशा प्रकारे कसलेले कामगार आहेत ते एका विशिष्ट पद्धतीने द्राक्षाच्या पिकावर द्राक्षाची कापणी करतायत आणि त्यानंतर ही जी कापलेली द्राक्ष आहेत हार्वेस्टिंगमधनं ती थेट जातील वायनरीमध्ये पुढच्या प्रोसेससाठी.
काढणी केल्यानंतर द्राक्ष पुढील प्रक्रियेसाठी टँक हॉलमध्ये आणली जातात.
तर हे जे मशीन आहे न्यूमॅटिक प्रेस, ह्यामध्ये आपण ग्रेप्स टाकतो आतमध्ये होल क्लस्टर. त्यानंतर मशीनमध्ये एक मेम्ब्रेन आहे, जेव्हा तो मेम्ब्रेन एक्स एक्सपॅन्ड होतो तेव्हा ते ग्रेप्स प्रेस प्रेस होतात. त्यानंतर हा ज्यूस खाली गळतो. तर ह्या ट्रेमधून ह्या पाईप थ्रू हा ज्यूस आपण पास करतो. हे जे तुम्हाला पाईप दिसत आहेत ह्याला हीट एक्सचेंजर म्हणतात. तर ह्यामध्ये वाईन इन्स्टंट कूल होते. त्यानंतर वाईन कूल झाल्यानंतर ह्या पाईप थ्रू ती टँकमध्ये जाते. आपण फर्मेंटेशनमध्ये ईस्ट टाकतो, तर ईस्ट जे असतं ते शुगर कन्झ्युम करतं आणि अल्कोहोल प्रोड्यूस करतं. जर आता शुगर कन्सन्ट्रेशन सपोज ग्रेप ज्यूसमध्ये two fifty grams per litre आहे, तर पंधरा दिवसानंतर ते ज्यूस जे शुगर कन्सन्ट्रेशन आहे ते झिरो होतं. तर झिरो झालं म्हणजे की जे शुगर जे जे शुगर जे असते ती ईस्टने कन्झ्युम केलेली असते आणि अल्कोहोल प्रोड्यूस झालेलं असतं. म्हणजे ग्रा हळूहळू जे हळूहळू शुगर क कमी होते आणि अल्कोहोल वाढत जातं.
वाईन बाटलीमध्ये सीलबंद करण्याआधी लॅबमध्ये विशिष्ट चाचणी केली जाते. त्यानंतर चवीनुसार वाईनची प्रतवारी ठरवली जाते.
ही सगळी प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर वाईन बाटलीमध्ये सीलबंद होते. सोमा वाईन व्हिलेजचं आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे पर्यटक आपल्या कुटुंबासह येऊन इथे वाईन निर्मितीचा प्रत्यक्ष अनुभव घेऊ शकतात. रोजच्या धकाधकीच्या रुटीनमुळे आलेला शीण घालवण्यासाठी हे बेस्ट वीकेंड डेस्टिनेशन ठरू शकतं.
वाईन विलेजच्या सफरीचा शेवट मी अर्थातच ग्रेप स्टॉम्पिंगने करणार आहे. ग्रेप स्टॉम्पिंग म्हणजे एखाद्या मोठ्या बकेटमध्ये भरपूर सारी द्राक्ष टाकली जातात आणि त्यात आनंद लुटण्यासाठी इथे येणारे पर्यटक यात उड्या मारून हा आनंद साजरा करतात. तेव्हा साहजिकच आपल्या सफरीची सांगता देखील मी याच ग्रेप स्टॉम्पिंगने करतोय. कॅमेरामन योगेंद्र गुप्तासह अमेय राणे, ABP MAJHA, नाशिक.